महसूल दिन 2025 मुर्तिजापूरमध्ये उत्साहात पार पडला. 1 ऑगस्ट 2025 रोजी मुर्तिजापूर तहसील परिसरातील शासकीय धान्य गोदामामध्ये महसूल दिन व महसूल सप्ताह 2025चा शुभारंभ उत्साहात पार पडला. यावेळी उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या अध्यक्षतेखाली भव्य रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये महसूल प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. या रॅलीमध्ये 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान राबवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती जनतेला देण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात उत्कृष्ट कामकाज करणारे अधिकारी व कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अकोला जिल्ह्यातील उत्कृष्ट उपविभागीय अधिकारी म्हणून संदीप कुमार अपार, उत्कृष्ट मंडळ अधिकारी देवेंद्र खडके आणि उत्कृष्ट महसूल सेवक प्रतीक्षा कावरे यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला तहसीलदार शिल्पा बोबडे, गटविकास अधिकारी सुभाष खाडे, पोलीस निरीक्षक गुट्टे आणि इतर महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी संदीप कुमार अपार यांनी नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी महसूल सप्ताहात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. महसूल प्रशासनाच्या वतीने कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अशोक वाकोडे, संजय इसाळकर यांचे विशेष असे सहकार्य राहिले आहे. Vidarbha Times साठी प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, मुर्तिजापूर.